भंडारा आणि नागपूर या दोन्ही जिल्ह्या जिल्ह्याची कनेक्टिव्हिटी झालेली आहे.
या तुम्ही घेऊन घ्या.
आंबोऱ्यातून जर भंडाऱ्याला जायचं असेल तर पहिल्यांदा ऐंशी किलोमीटरचा फेरा मारून जावं लागत होतं, पण ह्या ब्रिजमुळे आता फक्त आपण वीस किलोमीटरमध्ये भंडाऱ्याला पोहोचू शकतो. आणि भंडाऱ्याच्या माणसाला जर इकडं आंबोऱ्याला यायचं असेल तर त्यालाही ऐंशी किलोमीटरचा नव्वद किलोमीटरचा फेरा मारावा लागत होता, पण ह्या पुलामुळे हा पंचवीस किलोमीटरवरती आलेला आहे. आणि ह्या ब्रिजची लांबी सातशे मीटर आहे.
अ, अंभोरा हे एक पर्यटन स्थळ आहे. पाच नद्यांचा संगम इथे आहे. या पुलामुळं काय म्हणजे महत्व आलं?
या पुलामुळे या मंदिराची गर्दी वाढलेली आहे, म्हणजे प्रेक्षकांची किंवा भाविकांची इथं खूप प्रमाणात गर्दी या ब्रिजमुळं वाढलेली आहे. आणि लोकांना जवळ होत असल्यामुळे गोंदिया, भंडारा, इकडे नागपूर, परत खूप लांबून लांबून लोक या मंदिरासाठी येतात.
अ, इथे एक अजून एक महत्व आहे, वरती जे आहे अ, काय आहे नेमकं?
हा, इथून चाळीस मीटर वरती ही विविंग गॅलरी आहे. त्या विविंग गॅलरीवरून पूर्ण परिसराचा आनंद आपण घेऊ शकतो.
तर हा तर आता लाइटिंग शो सुरू होईल ना याचा? हो, लाइटिंग शो सुरू होतो.
पूर्ण बॅकवॉटर जे आहे गोसीखुर्दचं ते पूर्ण आपण पाहू शकतो.
अ, हा जो पूल आहे, अ, या पुलावर आता अ, पर्यटकांची गर्दी वाढताना दिसत आहे आणि याला मिनी गोवा म्हणून म्हणतात.
हा
काय सांगाल?
हा जो पूल आहे हा जर्मन टेक्नॉलॉजीच्या केबल स्टे ब्रिज म्हणून हा बनवलेला आहे.
गोव्यासारखाच पूल आहे हा.
म्हणजे इथं सादर साक्षात झालेला आहे.
पणजीचा पणजीमध्ये असा पूल आहे.
मिनी गोवा सारखा इथं ब्रिज बनवलेला आहे.
दादा, किती लागत आली?
किती खर्च लागला? किती खर्च लागला?
एकशे शहात्तर कोटीचा हा ब्रिज आहे.
लागत किती?
अ, एकशे शहात्तर.